मोहनदास करमचंद गांधी असे होते. महात्मा गांधी लहान लहानपणी बालवयामध्ये असताना त्यांना वाईट सवयी लागल्या होत्या. त्यांनी लहानपणी मित्रांसोबत जायचे आणि त्यांना वाईट व्यसन लागले होते. त्यांना तर स्वतःचं कडं विकून त्यांना ते पुरवावं लागलं. त्यानंतर तेव्हापासून त्यांनी ठरवलं की मी आता आयुष्यामध्ये कधीच म्हणजे व्यसन करणार नाही आणि त्यांनी त्यांच्या जीवनाला त्यांच्या नवीन दिशा मिळाली. महात्मा गांधी यांनी सत्य, अहिंसा, प्रेम, सहिष्णुता, करुणा या यांची आपल्याला शिकवण दिली. त्यांनी स्वदेशीचा पुरस्कार केला व परदेशी मालाचा त्याग केला, बहिष्कार केला. इंग्रजांनी इंग्रजांनी खूप असे जाची जाचक अटी, कर, निर्बंध लादले होते. भारत जेव्हा पारतंत्र्यामध्ये होता, इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये होते, तेव्हा मिठा मीठ सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये जी आवश्यक अत्यावश्यक वस्तू आहे ते म्हणजे मीठ. आणि या वस्तूवरही इंग्रजांनी कर लागला. म्हणजे ही अट महात्मा गांधी यांना मान्य नव्हती. मग त्यांनी सर्वसामान्य काही जणांना म्हणजे मुलांना, सर्वसामान्य लोकांना एकत्र केले आणि दांडी दांडी यात्रा केली.